पुणतांबा येथील श्री यज्ञसेनी देवी मंदिरात नवरात्रीचे वातावरण भक्तिभावाने भरले आहे. गोदावरी नदीच्या पश्चिम किनारी राहता तालुक्यात वसलेले हे मंदिर दरवर्षी नवरात्रीत स्थानिक आणि बाहेरगावच्या हजारो भाविकांसाठी श्रद्धेचे केंद्र असते. यज्ञसेनी देवीची मूर्ती स्वयंभू असून मंदिराला साधारण चारशे वर्षांचा इतिहास आहे. देवी नगर जिल्ह्यासह खानदेशातील भाविकांची कुलदेवता मानली जाते. स्थानिक कथा आणि नवरात्री. या देवीला यज्ञसेनी हे नाव मिळाले कारण एका पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात राजा चंद्रसेन याच्या मुलावर गंभीर आजार झाल्यावर देवीने स्वप्नात यज्ञात बालकाचा बळी मागितला. बळी करताच देवीने स्वतः प्रकट होऊन त्या मुलाला वाचवले आणि त्याचे आजार बरे केले. त्या चमत्कारिक घटनेमुळे देवीचे महत्त्व वाढले आणि पुणतांब्यात स्वयंभूर्ती देवीचे सुंदर मंदिर उभारले गेले. नवरात्रीतील उत्सव आणि वैशिष्ट्ये. नवरात्रीच्या दिवसांत मंदिरात विशेष दीपोत्सव, देवीच्या गाभाऱ्यात नव्या वस्त्रांची सजावट तसेच विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. भक्तगण देवीसमोर नवस करतात, नऊ दिवस उपवास आणि दररोज आरती तसेच खास अभिषेक करतात. मंदिर परिसरात गावकरी आणि भाविकांसाठी भजन कीर्तन, गरबा तसेच देवीचे जयघोष आणि धार्मिक नृत्य कार्यक्रम साजरे होतात. परिसरातील धार्मिक वारसा. पुणतांबेत यज्ञसेनी देवी मंदिराशेजारी अनेक पुरातन मंदिरे आहेत, जसे मुदगलेश्वर मंदिर, कार्तिक स्वामी मंदिर, चांगदेव महाराज समाधीस्थळ. नागरिक, महिला आणि महिला मंडळे यज्ञसेनी देवीच्या नवरात्री उत्सवात प्रभाग करण्यासाठी एकत्र येतात. मंदिर परिसरात सुरक्षा, स्वच्छता, रोषणाई आणि पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. विशेष बातमीचा सारांश. यावर्षी नवरात्रीमध्ये पुणतांबा येथील यज्ञसेनी देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. मंदिर परिसर सूरज वातावरण भक्तिरसाने उथंबले असून देवीपूजेसह विविध धार्मिक उपक्रम राबवले जात आहेत. या पावनप्रसंगी देवीच्या कृपेची अनुभूती घेण्यासाठी पुणतांबा गावाने खास दीपोत्सव व धार्मिक कार्यक्रमांची सुरेख आयोजन केले आहे. JTV Marathi न्यूजसाठी कॅमेरामॅन चंद्रभान जोरवेकर, पुणतांबा.